सर्वांना होळी अ, सणाच्या खूप खूप शुभेच्छा. रंगोत्सवाच्या माध्यमातून सर्वजण अतिशय उत्साहामध्ये हा होळीचा सण खेळतात. सर्वजण या होळीच्या आनंदामध्ये रंगातून रंगात भिजून एकदम सर्वांना हा रंगोत्सव अतिशय उत्साहामध्ये खेळण्यासाठी येत असतो. वसंत ऋतूचा आगमनाबरोबरच हा रंगोत्सव येत असल्याने सर्वजण या आनंदामध्ये एकदम रंगबहारामध्ये न्हावून निघतात. या सणाच्या सर्वांना शुभेच्छा. परंतु हा सण येत असतानाच आपण केमु केमिकलयुक्त रंग न वापरता आपण नैसर्गिक रंग वापरला पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीराला हानी होणार नाही किंवा डोळ्याला इजा होणार नाही, याची सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आजकाल स प्रत्येक प्रकारचे रंग निघालेले आहेत, तर त्या रंगाचा वापर आपण कुणीही करू नका. कुणाला दुखापत होईल अशा पद्धतीची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. आणि मुद्दामहून कुणाला शिव्या किंवा वाईट हेतूने एखाद्याला शिवी देऊन कुणाचं मन दुखावणार नाही याची काळजीसुद्धा आपण या सणामध्ये घेतली पाहिजे आणि या सणाचा गोडवा आपण चांगल्या पद्धतीनं जपला पाहिजे. हेच आपण ही परंपरा पाळून या सणाचं महत्त्व आपण सर्वांना सांगून आपले जे पारंपरिक सण आहेत ते सण आपण चांगल्या पद्धतीनं आनंदामध्ये साजरे केले पाहिजेत, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या सणाच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.